जनतेचे प्रश्न आणि जनतेचे हक्क आता थेट तुमच्या मोबाईलवर. आता एक Swaraj Darshanची डिजिटल वृत्तवाहिनी, स्वराज लाईव्ह न्यूज चॅनल.
छत्रपती शिवरायांच्या रायगडातला मावळा मराठवाड्यातील पूरग्रस्त शेतकऱ्यांच्या मदतीला धावला. खालापूर तालुक्यातील हरेश पाटील, तालुका अध्यक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार यांनी मराठवाड्यातील पूरग्रस्तांकरिता स्वतःच्या घरातील धान्य व आपल्या सहकारी मित्रांकडून जीवनावश्यक वस्तू, कपडे, चटया, झाडू, बिस्किट, गहू, तांदूळ, आटा, शालेय उपयोगाच्या वस्तू इत्यादी वस्तू गोळा करून राष्ट्रवादी पक्षाचे प्रदेशाध्यक्ष सन्माननीय शशिकांत शिंदे साहेब, संसदरत्न सन्माननीय खासदार सुप्रियाताई सुळे यांच्याकडे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष कार्यालयात मुंबई येथे सुपूर्द केले. प्रसारमाध्यमांशी बोलताना प्रदेशाध्यक्ष शशिकांत शिंदे सर यांनी रायगडवरून आलेल्या मदतीचा उल्लेख विशेषतः केला. रायगडमध्ये आजही माणुसकी शिल्लक आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी दिलेली शिकवण शिल्लक आहे. महाराष्ट्रामध्ये आलेल्या प्रत्येक संकटाला सामोरे जाण्यासाठी रायगडचा मावळा छाती पुढे करतो. रायगड आपत्कालीन परिस्थितीत कधी मागे राहणार नाही, असे खालापूर तालुका अध्यक्ष हरेश पाटील यांनी यावेळी सांगितले. रायगड जिल्हा अध्यक्ष रवींद्र चव्हाण सर यांच्या मार्गदर्शनाखाली रायगड जिल्ह्यातून मदत गोळा करण्यात आली व पक्ष कार्यालयाकडे सुपूर्द करण्यात आले.
मराठवाड्यामध्ये आलेल्या पूरपरिस्थितीकरता रायगड जिल्ह्यातून राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाकडून खालापूर तालुक्याचे अध्यक्ष सन्माननीय हरेश पाटील यांनी मोठ्या प्रमाणात स्वतःच्या घरातून धान्य व आपल्या मित्रांकडनं, पक्षातील सहकार्याकडनं कपडे, गहू, तांदूळ, जीवन उपयोगी वस्तू, चटया ह्या जमा करून संसदरत्न खासदार सुप्रियाताई सुळे व पक्षाचे प्रदेशाध्यक्ष सन्माननीय शशिकांतजी शिंदेसाहेब यांच्याकडे मुंबईतील पक्ष कार्यालयामध्ये नुकत्याच जमा केल्या. यावेळी प्रसारमाध्यमांशी बोलताना प्रदेश अध्यक्ष शशिकांतजी शिंदेसाहेब यांनी रायगडच्या मदतीबद्दल विशेष उल्लेख केला. रायगड आपत्कालीन परिस्थितीमध्ये मदत करण्यासाठी कधीही मागं राहणार नाही. यापुढेही कोणत्याही आपत्तीला सामोरे जाण्यासाठी रायगड हा सक्षम असेल. सरकारनं आपली यंत्रणा कामाला लावावी. शेतकऱ्यांना किमान 50,000 रुपये ही प्रति हेक्टरी मदत द्यावी, ही पक्षाची भूमिका आहे.
आपण पाहताय महाराष्ट्रातील वेगवान न्यूज चॅनल स्वराज्य लाईव्ह.